नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकाच्या फुटव्याविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हळद पिकाला 90 दिवस पूर्ण झालेले आहेत, त्यामुळं सध्या फुटव्याची अवस्था चालू आहे आणि त्याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयीची प्रत्येक नवनवीन माहिती ही आपल्यापर्यंत येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, याच्या आधीही आपण आपल्या चॅनलवरती हळद पिकावरील कंदमाशी नियंत्रण कशाप्रकारे करायचं याविषयी माहिती बघितली होती आणि त्या व्हिडिओला चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचा प्रतिसादही मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद पिकामध्ये ची वाढ ही कितीपर्यंत व्हायला पाहिजेत या हळदीला समजायचं कितीपर्यंत आपल्या हळदीला जर 12 ते 15 पानं आले असतील तर आपल्या हळदीची वाढ पूर्ण झालेली आहे असं समजायचं आपण. त्यामुळं आणि चांगले उत्पादन घेण्यासाठी ही एवढी वाढ आपल्याला ही पुरेपूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकामध्ये फुटव्याची संख्या किती असायला पाहिजे चांगले उत्पादन घेण्यासाठी, तसेच फुटवे निघण्यासाठी काय करायला पाहिजेत, काय काय सोडायला पाहिजेत, त्याचं व्यवस्थापन कशाप्रकारे करायला पाहिजेत याविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या हळदीला 90 दिवस कंप्लीट झालेले आहेत साधारणतः सर्वांच्या, आणि 120 दिवसा हळद हे पीक 120 दिवसा होईपर्यंत आपल्याला तिचं फुटव्याचं व्यवस्थापन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या 90 दिवस झालेले आहेत. हळद आपले खताचे बेसल डोसचे 2 डोस, ते काही शेतकऱ्याचे 3 डोस हे कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांची तिसरा डोस राहिलेला आहे त्यांनी आता फुटव्याच्या अवस्थेमध्ये तिसरा डोस आम्ही जसं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे यामध्ये बेडवर मध्ये आतमध्ये इथं टाकून त्यानंतर जसं मारून म्हणजे डवरून लहान डवऱ्याच्या सहाय्याने डवरून नंतर माती लावावी, जेणेकरून आता मुळे आपल्या इथं खाली उतरलेले आहेत, याच्यावर आपल्याला मुळ्याला हे खत पद्धतशीर जाईल, वरती टाकून आता काही उपयोग नाही. तर शेतकरी मित्रांनो, काही बऱ्याच शेतकऱ्यांचे आता 19-19 वाढीसाठी हे ग्रेड ड्रीपद्वारे झालेलं आहे आणि आता 12-61 हे प्रत्येकाचे जवळपास चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, फुटव्याची संख्या आपल्या हळदीला चांगले उत्पादन घेण्यासाठी 5 ते 6 फुटपर्यंत असणं आवश्यक आहे. कमीत कमी 4-5 फुटवे आपल्या हळदीला हे असायला पाहिजेत. त्यानुसार आपण आपल्या हळदीचा ॲव्हरेज 40 क्विंटलपर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हळदीला हे झालं 5 ते 6 फुटवे असले तरी खूप झाले. तर त्याच्यानंतर आपल्याला या हळदीला आता ड्रिप व्यवस्थापन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला ड्रिपद्वारे 12-61-0 हे खत प्रति 6 दिवसाला 5 किलो या प्रमाणात आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यामुळं त्याच्यासोबत आपल्याला हळद पिकामध्ये जास्त फुटवे निघण्यासाठी स्फुरदयुक्त खत आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यामध्ये 12-61 हे खत आपल्याला जास्तीत जास्त वापरायचं आहे. त्याच्यानंतरचे पुढचे ग्रेड आपण कमी वापरले तरी चालतात, मात्र 12-61 ग्रेड हा आपण आपल्या हळद पिकाला पूर्ण डोस हा कंप्लीट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 5-5 किलोचे 3 ते 4 ते 5 डोसपर्यंत आपण दर 6 दिवसाला हे विभागून द्यायचं आहे. त्याचबरोबर या फुटव्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला प्लॉटवर अन्नद्रव्याचे पानामध्ये आपल्याला पिवळसरपणा जाणून येतो, अन्नद्रव्याची कमतरता मोठ्या प्रमाणात जाणून येते आणि त्यामुळं जर आपल्या प्लॉटवर पिवळसरपणा असेल, अन्नद्रव्याची कमतरता मोठ्या प्रमाणात भासत असेल तर आपल्या प्लॉटमधून फुटवे निघण्याची संख्या ही कमी प्रमाणात दिसते. त्यासाठी आपल्याला 12-61-0 सोबत याच्यासोबत ग्रो जिओ मिक्स ही ग्रोटेक ॲग्रीसायन्स या कंपनीची 5 लिटरची कॅन ही आपल्याला प्रति एकर 5 लिटर एक वेळेस ही सोडायची आहे. त्यासोबत 12-61 5 किलो हे सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपण 12-61-0 हे 5-5 किलोचे 2 ते 3 ते 4 डोस इथपर्यंत हे आपण देऊ शकता. ज्या शेतकऱ्यांची कॅपॅसिटी आहे त्या शेतकऱ्यांनीही 25 किलोपर्यंतही 12-61 प्रति एकर द्यायला हरकत नाही. जर शेतकरी मित्रांनो 12-61 दिल्यामुळं आपल्या प्लॉटवर फुटव्याची संख्या चांगल्या प्रकारे निघते आणि फुटव्यांची वाढही तसेच चांगली होते. तसेच दर महिन्याला इथून पुढं फुटवे निघाल्यानंतर आपण कॅल्शियम नायट्रेट 5 किलो हे प्रति एकर या प्रमाणात द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच सूक्ष्म अन्नद्रव्ये हे प्रत्येक महिन्याला 2 किलो आपण ग्रो जिओ मिक्स ग्रोटेक ॲग्रीसायन्स या कंपनीचं हे 2 किलो सोडायचं आहे, जे की 2 किलोची बकेट येते. तसेच शेतकरी मित्रांनो, 12-61 आपण सोडताना चांगल्या कंपनीचं सोडायचं आहे. जसे की आपण या प्लॉटला आता ग्रोटेक ॲग्रीसायन्स या कंपनीचं 12-61-0 हे खत डोस चालू आहे. सोबतच ग्रो जिओ मिक्स 5 लिटर याची कॅन आपण सोडलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसे की मार्केटला बऱ्याच चांगल्या चांगल्या कंपनीचे विद्राव्य खते उपलब्ध आहेत, जसे की ग्रोटेक ॲग्रीसायन्स, महापीड, यारा, इंडोकेम, तिथून पुढं झालं तर ॲग्रेसिया, अशा बऱ्याच चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत. त्याच्यापैकी आपल्याला जे उपलब्ध होईल त्या चांगल्या कंपनीचं आपण 12-61-0 हे खत आपल्या हळदीला सोडायचं आहे. त्याच्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन, सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापन हेही करायचं आहे. तसेच कॅल्शियम नायट्रेट 5 किलो दर महिन्याला आपल्याला प्लॉटला द्यायचं आहे. तर कॅल्शियम नायट्रेट का द्यायचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, आता हे पान पोंगा आहे, हा पोंगा इथून वाकलेला आहे. तर पानामध्ये याच्यामुळे काय होईल, आपल्या झाडामध्ये ताठरतापणा येईल, टाईट होईल आणि हा पोंदा मजबूत होईल, झाडामध्ये ताकद टिकून राहील, हे पान वाकणार नाही, मोडणार नाही आणि झाड हे आपलं निरोगी राहील. तर कॅल्शियम नायट्रेटचं काम हे झाड निरोगी ठेवण्याचं असतं. वाढ चांगल्या प्रकारे होते, पेंढा चांगला बनतो, पेंढा चांगला बनला तर त्याला माल चांगला धरतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळं दर महिन्याला 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आपण सोडायचं आहे. तसेच सूक्ष्मद्रव्य सोडायचं आहे. तिथून पुढं जर शेतकरी मित्रांनो झालं, तसेच शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खताबरोबरच आपल्याला आपल्या प्लॉटवरती फवारणीद्वारेही आपण फुटव्याचे व्यवस्थापन करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला या अवस्थेमध्ये फवारणी घेताना आपल्याला तिच्यामध्ये कीटकनाशक क्युनॉलफॉस जसे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तसेच जर आपण फुटवे निघण्याच्या अवस्थेमध्ये आपण जर फवारणी घेत असेल तर फवारणीमधूनही आपण आपल्या हळदीचे फुटवे निघण्याचे व्यवस्थापन हे करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 12-61-0 प्रति पंप 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम घ्यायचं आहे फवारणीमधून. तसेच सूक्ष्मान्नद्रव्य 50 ग्राम हे घ्यायचं आहे. ज्याच्यामुळं काय होईल, हे पानाद्वारे आपण अन्नद्रव्ये आपल्या प्लॉटला देऊ. पानाद्वारे आपल्या प्लॉटला अन्नद्रव्य गेल्यामुळं फुटव्यामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, ड्रीप व्यवस्थापन करत असताना आपल्याला फवारणी व्यवस्थापनामध्येही आपल्याला 12-61 आपण या खताचा जर वापर केला तर आपल्या प्लॉटमध्ये फुटव्याची संख्या चांगल्या प्रकारे निघते. तर शेतकरी मित्रांनो, तसेच 12-61 बरोबरच आपण सध्या मार्केटला स्पेशालिटी ग्रेड उपलब्ध झालेले आहेत. तिच्यामध्ये आपण जसे की बघू शकता 10-54-10 याही खताचा आपण वापर करू शकता. तसेच 14-48-0 हेही खत प्रति एकर प्लस, आता या खताचं वैशिष्ट्य असं आहे शेतकरी मित्रांनो, हे NPK plus trace element सूक्ष्मद्रव्ये याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळं आपण 12-61 खत किंवा हे स्पेशालिटी ग्रेड याचा आपण वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण 10-54-10, 14-48-0, तसेच 5-55-17, 11-44-11 असे हे मार्केटला बऱ्याच कंपन्याचे स्पेशालिटी ग्रेड हे उपलब्ध आहेत. तर आपण याचा प्रति एकर 5 किलो प्रमाणात वापर करू शकता. याचेही रिझल्ट आपल्याला छान आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तसेच मी सांगितल्याप्रमाणे फवारणी व्यवस्थापन हे आपण नक्की करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच प्रमाणात फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपण आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.